ताई, राहुल सोलापूरकरांनी शिवाजी महाराजांवर एक वक्तव्य केलंय. त्यात ते म्हणाले आहेत की दिल्लीवरून, आग्र्यावरून ते जेव्हा इकडे आले तेव्हा त्यांनी लाच घेऊन आले होते आणि दुसरं म्हणजे की हिरकणी नावाचं असं कुठलंच पात्र नव्हतं, उगाच इतिहास रंगवण्यासाठी हे सगळं करण्यात आलं.
राहुल सोलापूरकर असतील, शरद पोंक्षे किंवा अजून काय ते चितळे वगैरे, हे जी सगळी लोक आहेत, मला असं वाटतं की वरवर पाहता लोकांना असं वाटतं की ही माणसं सांस्कृतिक कार्यक्रम करून आपलं मनोरंजन करत आहे, परंतु ते तसं न करता ते सांस्कृतिक राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. भूमिका वठवणाऱ्यांनी भूमिका जरूर घेतल्या पाहिजेत, पण भूमिका वठवणाऱ्यांनी भूमिका घेताना तुम्ही इतरांच्या भूमिका विकृत करता कामा नये याचं सुद्धा भान बाळगलं पाहिजे. कालचं जे काही राहुल सोलापूरकरांचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट हे ठरवून या मातीतले लोक जे इथे तथागत गौतम बुद्ध, चार्वाक, बसवेश्वर, छत्रपती शिवराय, बाबासाहेब किंवा फुले, महात्मा गांधी यांना आदर्श मानणारे जे लोक आहेत ते सगळे आदर्श मोडीत काढून हेडगेवार, गोळवलकर, श्यामाप्रसाद मुखर्जी हे नवे आयकॉन स्थापित करण्यासाठी जी धडपड चाललेली आहे RSSच्या एका विंगची, त्या धडपडीचा भाग म्हणजे राहुल सोलापूरकरांचं स्टेटमेंट आहे, हे कृपया आपण समजून घेतलं पाहिजे.
बाहेर देशातल्या लायब्ररीत जेव्हा ते लायब्ररी बघायला गेले होते तेव्हा युद्धनीतीच्या अभ्यासात हा सगळा प्रकार असल्याचं त्यांनी म्हटलं.
मुळात राहुल सोलापूरकर सारख्या कॉप्या करून पास झालेल्या लोकांनी कुठल्या तरी बाहेर देशात जाऊन लायब्ररी वाचली असेल असं सुतराम वाटत नाही, कारण ज्याचं वाचन असेल, वाचन झालेली व्यक्ती ज्याचं पुस्तकं वाचून चांगलं मस्तक तयार होतं त्याच्या डोक्यात असे विचार येऊ शकत नाहीत. ही संघांनी पुरवलेल्या पुरवण्यांवर जी ही माणसं पोचलेली आहेत अशा बांडगुळांकडून आम्हाला हे अपेक्षितच नाहीये. मुळात या सगळ्यांवर मुख्यमंत्री महोदय काय भूमिका घेतात हे जास्त महत्वाचं आहे, कारण विश्व मराठी साहित्य संमेलनामध्ये फडणवीस साहेब पुण्यामध्ये येऊन असं म्हणत होते की मी परत आलो या वाक्यात, आता मी हे वाक्य एन्जॉय करतो. या एका वाक्यावर त्याच्या शब्दा शब्दांवर कोट्या करणारे देवेंद्रजी काय त्यांना शब्दांचे अर्थ कळत नाहीत? एकीकडे मतं मागण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवरायांचा फोटो तुमच्या प्रचारामध्ये वापरता आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांची अशा विकृत पद्धतीने बदनामी करणाऱ्या लोकांना पाठीशी घालता. जर खरंच देवेंद्रजींना आणि भाजपाला छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदर आणि सन्मानाची भावना असेल तर राहुल सोलापूरकर ही नुसती व्यक्ती नाही तर विकृती म्हणून तुम्ही त्याच्यावर काय आता प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहात याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
अंजली दमानिया यांच्या संदर्भात.
नाही, हे बघा, दमानियांनी जो काही लढा उभा केला त्याबद्दल त्यांचं कौतुकच आहे, मला त्याच्यावरती काही हे करायचं नाही. अगदी कालच्या याच्यामध्ये मी हेही म्हटलेलं आहे की नामदेव शास्त्रींचं जे वक्तव्य होतं की मारेकऱ्यांची सुद्धा मानसिकता तपासायला हवी, हे वाक्य चुकलेलं आहे, तर चुकीला चूक म्हणणं हे बरोबर आहे. त्यामुळे शास्त्री चुकले चुकले, परंतु आज ज्या काही पद्धतीने दमानियांनी स्टेटमेंट केलं, खरं तर त्या जे काही बोलत होत्या त्यात काही त्यांनी फार मोठं संशोधन केलेलं नव्हतं. एका खाजगी कॉन्ट्रॅक्टरने कोर्टामध्ये जी प्रेयर सादर केली, जे मुद्दे मांडलेले आहेत ते घेत असताना त्यांनी जे वाक्य वापरलं की याच्यात सुद्धा एक डेप्युटी सेक्रेटरी आहे आणि त्याचंही नाव कराडच आहे, हे वाक्य जातीय रंग देणारं वाक्य आहे. हे वाक्य संतोष देशमुख साहेबांच्या एकूण हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा उभी करण्यासाठी जे काही आंदोलन उभं केलं जातंय त्याच्यावरचा फोकस हलवणारं वाक्य आहे. कारण तोही कराडच आहे असं ज्या वेळेला त्या म्हणतात त्यावेळेला त्या ठरवून एका जातीला टार्गेट करताहेत हे लक्षात येतं. कराड नावाची काही प्रत्येक व्यक्ती गुन्हेगारच असते असं त्यांना म्हणायचं आहे का? मग या न्यायाने विश्वनाथ कराड साहेब, ज्यांना आपण विदा कराड नावाने ओळखतो आणि ज्यांनी विश्वशांती केंद्रासारखं एक महत्वाचं ठिकाण स्थापित केलेलं आहे, काय तुम्ही त्यांना सुद्धा गुन्हेगार ठरवणार आहात का? निश्चितपणे संतोष देशमुखांच्या प्रकरणातील प्रत्येक मारेकरी आणि त्या मारेकऱ्यांचा मास्टरमाइंड, मग अगदी वाल्मिक कराडच काय, धनंजय मुंडे असतील तरी सुद्धा या लोकांना शिक्षा व्हावी, प्रश्नच नाही. परंतु हे सगळं करत असताना तुम्ही जर संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण राजकीय इष्टापत्ती म्हणून बघत असाल आणि त्याच्या आडून जर ठरवून एखाद्या जात समूहाला टार्गेट केलं जात असेल तर ते नक्की वाईट आहे.
Thank you.
Eknath शिंदेचा एक प्रश्न आहे.
अरे बाबा.
एकनाथ शिंदे बोलताना असं म्हणाले की जो विरोधकांकडून आरोप केला जातो की मुंबई महापालिकेच्या ज्या ठेवी आहेत त्या मोडलेल्या आहेत. मात्र एकनाथ शिंदे बोलताना असं म्हणाले की ठेवी ज्या आहेत त्या मोडलेल्या नाहीत, कोणताही कर जो आहे तो आम्ही मुंबईकरांवरती लादलेला नाही, भुर्दंड नसणार आहे. आणि जो अर्थसंकल्प सादर झाला, विरोधक फक्त टीका करतायत, टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे काम नाहीये, सर्वसामान्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प.
एकनाथ शिंदे आता काय बोलतात किंवा काय नाही बोलत हे आता महत्वाचंच नाहीये, कारण आता सगळा जो फोकस आहे तो सेंट्रलाइज्ड देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला, न बोलण्याला, त्यांच्या रुसण्याला किंवा त्यांच्या दरेगावी जाण्याला काहीच अर्थ उरत नाही. मला असं वाटतंय की या सगळ्यांवर स्टेटमेंट देऊन लाईमलाईटमध्ये येण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा शिंदे साहेबांनी आता या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला तुमच्याच ठाण्यामध्ये गणेश नाईक कशा पद्धतीने टशन देत आहेत आणि देवेंद्रजींनी त्यांना किती राजाश्रय दिले त्याच्यावर चिंता करणं त्यांच्यासाठी जास्त गरजेचं आहे, हे जास्त महत्वाचं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.